अर्पिता, तुला विमान पाहिजे का?
हं?
गावठी विमान.
बघ कसलाय.
हो का, आता विमान विमानतळावरून उड्डाण घेणार आहे. यांत्रिकन कृपया ध्यान द्या.
आणि ती यांत्रिक कुठं आहे ती त्यात?
यांत्रिक ती आतमध्ये बसले, त्याच्यामुळे दिसत नाही तुला आता.
होय काय?
बघ आता उड्डाण करायला लागले. One two three four five six seven eight nine ten.
आता काय करावं?
आता उड्डाण घेतलं विमानाने, गेलं उडून. आता एक दोन दिवसांनी भेटायला येते आपल्याला माघार, तोपर्यंत ती प्रवासी सोडून येते बघ अर्पिता.
होय काय?
हा.
मग आपण कधी जायचं विमानात बसून?
विमानात बसून जायचं म्हणते होय.
हम्म.
अगं अर्पिता, आपल्याला विमानात बसून जर जायचं म्हणलं का, तेवढं बजेट नाही का आपलं?
अहो पवनचे पप्पा, बजेट कसं नाही, आपल्या जवळ असून आपल्या बजेट नाही म्हणता होय.
हा. अगं ते आपलं विमान नव्हतं, ते गावठी विमान होतं गावाकडलं.
मग गावाकडलं असलं, मग गावाकडची माणसं एक दिवस फुकट जाऊ देत नाही ती होय.
त्याला लय बजेट नाही ते जाऊन देणार. काय सांगाय तुला
काय गावकऱ्यांना असं असते होय.
आता, काय करती? एका दिवशी एवढं होईल बघ. काय तर लय लय ऍडजस्ट करून आपण स्वतःच जर विमान तयार केलं का, तर मग किती पण फिरा, टेन्शनच नाही.
पण त्या पैसे दोन चार रुपये लागत असते.
हा, पैसे लय लागतात अगं अर्पिता, काय सांगाय तुला, एवढं पैसे तर कुठून आणायचे?